मी Kunal mandavkar. तर आज आपण जात आहे शिर्डीला आणि बघू शकता आपली गाडी आणि खूप लेट झाले. चला पळत पळत जाऊ. तर हा आपला तन्मय, हे मंगेश काका. धक्का देतो.
अरे हे हार पालतात ते दाखव.
काय घालतात? अच्छा हार. मला फोन आला कोणाचा, मी कट केला. बॅक टू
ट्रायपॉड आणलाय.
हा हे ते टोपी काढ फक्त. थांब इकडे. अ, पाणी ठेवतो तिकडे, टोपी येते ते ना. तर आपल्या गाडीला आता हार घालतायत आमच्या बिल्डिंगचे अध्यक्ष गोताडा का. तर इथे बसायचं सगळ्यांचे हे चालू आहे, कुठे कोण बसणार. हा, त्यांना भाई ऐकलं ना, स्कॅमर आहे स्कॅमर हा पक्का.
झालं, एवढं मोठं नाही टाकायचं आहे. किती मिनिटाचा ब्लॉग चालू?
तर चला आता आपण गाडीत बसून घेऊ.
ना का यार, पुढे काय तर हरकत नाही ना.
जय.
तर आता आम्ही निघालोय मुलुंडवरून शिर्डीला जायला. तर आता आम्ही कल्याण बायपासला आलोय. मी हे बघा उभे आहेत सगळे. आता आपल्या सी एन जी गाडीत भरून झालेलं आहे आणि आता आपण हा पेट्रोल पंपवरनं जाणार आहे सरळ कसारा घाटच्या इकडे. तर आता सरळ भेटतो कसारा घाटला. तर भावांनो आता आपण पोचलो आहे कसारा घाटमध्ये. तर हे <laughs>
हे बोर्डवर
तर हे बघा आजूबाजूला जंगल बघू शकता,
सुनसान जंगल.
सुनसान जंगल. तर आता आपण समृद्धी महामार्ग समृद्धी महामार्ग चढत आहोत.
तर आता आम्ही पोचलेलो आहे. तर हे बघा ते
तीन मीटर तीन मीटर दाखवतोय, बघूया आपण. युटर्न मारतोय का हे बघ, आता आता याची मजा बघ.
और गाडी कुठं पार्क करायची?
हा थांब जरा मी.
मी शिर्डीत पोचलेलो आहे. आणि ही बघा आपली सगळी गँग आणि आमच्यासोबत एक श्वान पण आलेला आहे. बघा तो आपल्या सोबतच आहे.
हा गडबड आहे हे म्हणणं फालतू वाटतंय.
ह्याला अच्छे जॅकेटची चैन लावताना येत नाही, काकाला सांगतोय लावायला.
हे बघ, इथे उतरलो मी सांगा ह्या हॉटेलमध्ये.
तर भावना आता बघा हे हॉटेल दिसते तुम्हाला. ह्या हॉटेलमधून आता आम्ही बाहेर पडलो आंघोळी विंघोळी फ्रेश होऊन. आणि हे बघा आता आम्ही आता जातोय पाच नंबर गेटच्या इथे. आणि इकडे फोन आपला जप्त होणार आहे, तर आपल्याला शूट काय काढायला भेटणार नाही आहे. चप्पल आणि मोबाईल एक नंबर. आणि माझा फोन आता जप्त होणार आहे. तर रुपेश काका, ह्या हॉटेलमध्ये राहून कसं वाटलं तुला? जर तुम्हाला पण यायचं असेल तर अ, साई मंदिराच्या एकदम समोरच आहे तो हॉटेल. खूप चांगला हॉटेल आहे, तर तिकडे तुम्ही येऊ शकता. तर चला आता आपला फोन जप्त होणार आहे, तर तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर चला आता डायरेक्ट बाबांचं दर्शन झाल्यावर मी तुम्हाला भेटतो. भावना आपली काकड आरती आणि मस्त दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही मी फटाफट तुम्हाला दाखवतो, कारण की आम्हाला पुढे जायचं. इथे हनुमान मंदिर आहे आणि इथे फोन अलाउड नाही, तर मी आत घेऊन नाही जाऊ शकत. पण तुम्हाला मी बाहेरून जेवढा प्रयत्न होईल तेवढा दाखवतो. इथे सगळे मंदिर आहेत.
Hemalatha Vijay. Hyderabad, please come to gate number three. Hemalatha is waiting for you.
तर हे बघा, टी व्हीतून दाखवतो तुम्हाला, एवढं बरोबर नसेल दिसत. आणि हे मंदिराचं कलश. आणि हे आता ही लाईन बघू शकतो द्वारका माईला. तर इकडे साईबाबांनी ज्योत पेटवलेली ती अजून आहे. तर मी बघून आलो आणि ते फोन अलाउड नाही म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच शूट दाखवतो, तर तुम्ही बघू शकता. आणि ही आपली गँग. तर चला आता पटापट जाऊया आपण.
अरे ते अक्कलकोटला
झूम मारून हनुमान मंदिर दाखवतो फक्त. खाली बघ, झूम मारून मंदिर दाखवतो. तर तुम्ही हा हनुमान मंदिर पण बघू शकता. थांबा एक मिनिट, मी तुम्हाला झूम करून दाखवतो जरासा फाटेला. थांबा, दिसलं तुम्हाला हनुमान मंदिर? तर इथे हनुमान मंदिर आहे. चला, आणि आता आम्ही मगाशी इकडून चाय पियालो. फोन आपले जमा होते ना, ना तुम्ही तुम्हाला मस्त दाखवलं असतं. इकडे दोन रुपये चाय, तीन रुपये कॉफी आणि तीन रुपये दूध. बघा सर्वात स्वस्त आणि एक नंबरचं. तुम्ही कधी शिर्डीला आले तर इथून चाय पिऊनच जा. झालं झालं.
चला आता मी निघतोय.
हां चला, ओम साईराम. आता आम्ही हे हॉटेल आता सोडतोय आणि आता जातोय भोजनालयात. तर हे आमचे धडाडीचे कार्यकर्ता प्रतीक दादा, हे आता उप अध्यक्ष आहेत आणि हे त्यांचे वडील अध्यक्ष आमच्या बिल्डिंगचे. जरा काय बोला, काय बोला?
हा, व्यवस्थित शिर्डी पार पडलेली आहे.
हां
साई साई दर्शन.
हा
हा,
एक आमचे फूड मेंबर्स.
एकशे पाच.
तर चला आता आपण जाऊया भोजनालयात. तर आता आम्ही आलो श्री साई प्रसादालयामध्ये. तर तुम्ही बघू शकता तिकडे त्या साईडला आहे, तिथे आम्ही आता जातोय भोजन करायला. आपली गाडी इथे लावली आणि माणसं गायब झाली रे. चले गाडी कुठे आहे? हा आहे बाय, बाय, भेटली भेटली. तर आपली माणसं भेटलीत, आम्हाला आवाज पण देऊन नाही गेले की आम्ही पुढे जातोय. काय काळजी बिळजी आहे की ना आम्हाला लहान पोरांची तुम्हाला? साई चला माऊली, साईराम साईराम. बघू शकता आपलं भोजन आलेलं आहे. तर आमचे रुपेश काका जेवायला पण सुरुवात केलेली आहे. रुपात आणि चपाती पण आली आता. तर चला तर आपण साई प्रसाद खाऊन घेऊया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला भेटतो. भोजन झालेलं आहे आणि आम्ही इथं हात धुवायला आलो. तिथं इकडे आम्हाला काही शिवसृष्टी म्हणून काहीतरी दिसतंय आणि आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे पण बाहेर उभे आहेत. बघूया आपण काय आहे ते. हे बघा, व- वरती जातो आणि मग मी व्हिडिओ चालू करतो. तर इथे पण व्हिडिओ काढायला अलाउड नाही, पण जर तुम्ही शिर्डीला आले तर इकडे नक्की या. खूप सुंदर आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची तलवारी आणि खूप सारी माहिती देतात इथे. तर आत तुम्ही म्युझियम बघू शकता. तर अलाउड नाही आत म्हणून मी काढलं नाही, पण तुम्ही इकडे आले की नक्की भेट द्या शिवसृष्टीच्या इकडे. दहा रुपये फक्त एकाची तिकीट आहे, तर नक्की. आणि इथे आपण आता फोटो काढूया. तर ही केशवपाड्याची पण पालखी आली. आम्ही सोनू तर भावांनो, आपण आता आलोय शिर्डीला एका प्राचीनकालीन मंदिराजवळ. तर मी ते तुम्हाला दाखवतो. आणि ह्याच्या पहिले आपली केशवपाड्याची जशी पालखी होती, जिची मी एक शॉर्ट टाकलेली आहे, ती बघा, ती तुम्ही बघू शकता. तर त्या पालखी आम्हाला इथे भेटलेली, तर तिची पण काही शूट्स घेतलेले आहेत मी, ते पण बघा. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि हा तो मंदिर. अलाउड तर नसेल फोन आत, पण आता तसं कोण हाय नाही, कोणतरी हाय आत. खंडोबाचं मंदिर आहे.
साईचरित्रात जो उल्लेख आहे ना, तो या मंदिराचा आहे. असं तिथं डेंगळेवाड्यामध्ये पण बसायचे. म्हणजे तो साईचरित्रात जो उल्लेख आहे तो, आणि साईबाबा डेली इथं येऊन बसायचे. आओ साई जे म्हटले होते ते इथंच म्हटले होते साईबाबा. तिथं अहिल्याबाई होळकरच्या काळातली विहीर आहे, बारव. कुठे पुढे तिथं जाताना येणार आता आहे. चला.
चला, इथे साईबाबा बसायचे, ध्यानमस्तक व्हायचे. तर हे आपले नंदी महाराज. पहिले नंदींच्या पाया पडून पुढे जाऊ आपण. आणि समोरच एक आपल्याला कासवही लागलेला आहे, तर त्या कासवाच्याही पाया पडू. ते बघा साईबाबा. आता आत मला वाटत नाही अलाउड आहे, पण मी बाहेरूनच तुम्हाला दाखवतो आणि मग मी आत जातो. आणि इथे काहीतरी
खंडोबा आहे ते बाणू बाई आणि हे कोण?
तर इथे काहीतरी आहे. तर आपण पिंडी वाटतं, पाया पडूया पिंडीच्या. चला चला माऊली, साईराम साईराम.
केसात बघ काय हळद.
हा, तिथे पाया पडलो ना. हो हो. तर हे बघू शकता. मंगेश काका असे.